नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by S C publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आजच्या तारखेला जे काही महत्त्वाचे प्रश्न तयार होतात चालू घडामोडीवरती ते सर्व प्रश्न आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करण्याआधी आपण कालच्या व्हिडिओमध्ये जे प्रश्न पाहिलेले आहेत त्या प्रश्नांना एकदा रिव्हिजन देऊयात. तर पहा, पहिला प्रश्न काय होता, तर कोणत्या केंद्रीय मंत्र्याने जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये मंथन या हातमाग परिषदेचे उद्घाटन केले आहे? तर कोणत्या केंद्रीय मंत्र्याने केलेले आहे मंथन या हातमाग परिषदेचे उद्घाटन? तर गिरिराज सिंग यांनी केले आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन काय आहे, तर ऑस्ट्रेलियन ओपन दोन हजार पंचवीसचे पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर याचे विजेतेपद हे जॅनिक सिन्नर यांनी जिंकले. पहा मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत ते आपण कालच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण स्पष्टीकरणासह पाहिलेले आहेत. जर तुम्हाला डिटेलमध्ये पूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्ही कालचा व्हिडिओ पाहू शकता. चला, पुढचा प्रश्न काय आहे, तर कोणत्या केंद्रीय मंत्र्याने संजय या रणांगणावरील देखरेख प्रणालीचे अनावरण केले आहे? तर राजनाथ सिंग यांनी केले. कोणत्या भारतीय लघुपटाला दोन हजार पंचवीस ऑस्करमध्ये सर्वोत्कृष्ट लघुपट लाईव्ह ॲक्शनसाठी नामांकन मिळाले आहे? तर कोणत्या भारतीय लघुपटाला मिळालेले आहे ऑस्करमध्ये सर्वोत्कृष्ट लघुपट यासाठी नामांकन? तर अनुजा या लघुपटाला मिळाले आहे. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. राष्ट्रीय बालिका दिन दोन हजार पंचवीसच्या निमित्ताने कोणत्या राज्याने महिला आणि किशोरी सन्मान योजनासाठी सन्मान संजीवनी हे ॲप लॉन्च केले आहे? तर कोणी लॉन्च केले, कोणत्या राज्याने हे ॲप लॉन्च केले आहे? तर हरियाणा या राज्याने केले सन्मान संजीवनी ॲप लॉन्च. नेक्स्ट क्वेश्चन पहा, वर्ल्ड पिकल बॉल लीगची ही पहिली आवृत्ती जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये कुठे आयोजित केली जात आहे? तर याचे आयोजन हे आपल्या महाराष्ट्र राज्यात होणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या अंतराळ संस्थेचे शंभरवे प्रक्षेपण एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी श्रीहरिकोटा येथील सतीश धवन अंतराळ केंद्रातून केले? तर कोणत्या अंतराळ संस्थेने केलेले आहे त्याचे शंभरवे प्रक्षेपण? तर इस्रो या संस्थेने केले आहे. तर डेटसुद्धा लक्षात ठेवा, त्यावरती सुद्धा परीक्षेत प्रश्न येऊ शकतो. जितेंद्र पाल सिंग यांची कोणत्या देशात भारताचे नवीन राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली? तर जितेंद्र पाल सिंग यांची इस्रायल या देशात भारताचे नवीन राजदूत म्हणून नियुक्ती झाली आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, कोणते राज्य स्वातंत्र्यानंतर जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये युनिफॉर्म सिव्हिल कोड म्हणजे you see C लागू करणारे पहिले राज्य बनले आहे? तर कोणते राज्य आहे? तर उत्तराखंड हे राज्य आहे. तर हे राज्य आहे स्वातंत्र्यानंतर युनिफॉर्म सिव्हिल कोड म्हणजे समान नागरी कायदा लागू करणारे देशातील पहिले राज्य. लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर मित्रांनो, हे झाले कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले प्रश्न. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात.
तर पहा मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, राजस्थानमधील भारत पाकिस्तान सीमेवर ऑपरेशन सर्द हवा कोणत्या संघटनेने सुरू केले आहे? तर सीमा सुरक्षा दल म्हणजेच बी एस एफने हे सुरू केले आहे मित्रांनो. तर यावरती थोडीशी माहिती आहे, पहा लक्ष द्या. भारत पाकिस्तान सीमेवर जैसलमेरमध्ये बॉर्डर सिक्युरिटी फोर्स म्हणजेच बी एस एफने घुसखोरीचे संभाव्य प्रयत्न रोखण्यासाठी ऑपरेशन सर्द हवा नावाची विशेष मोहीम सुरू केली आहे. तर याचे आयोजन जे आहे मित्रांनो, तर ते बावीस ते एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत या ऑपरेशनचे आयोजन करण्यात आले. तर पहा, इथे सीमा सुरक्षा दल म्हणजेच बी एस एफचा उल्लेख झालेला आहे. तर त्याची स्थापना कधी झाली? तर एक डिसेंबर एकोणीसशे पासष्टला झाली आहे. मुख्यालय कुठे आहे? तर नवी दिल्ली या ठिकाणी आहे. आणि बी एस एफचे सध्या महासंचालक कोण आहेत? तर दलजीत सिंग चौधरी हे आहेत, लक्षात ठेवा. अर्थसंकल्प दोन हजार पंचवीसमध्ये सर्वात मोठी घोषणा कोणती करण्यात आली? तर बारा लाख उत्पन्न असेल तर ते करमुक्त असणार आहे. लक्षात घ्या मित्रांनो, बारा लाख उत्पन्न असेल तर त्यावर कोणताही कर आकारला जाणार नाही. ही सर्वात मोठी घोषणा अर्थसंकल्प दोन हजार पंचवीसमध्ये करण्यात आलेली आहे. तर पहा मित्रांनो, आपल्या भारताचे अर्थमंत्री कोण आहेत? तर निर्मला सीतारामन आहेत. कोणी सादर केलेला आहे अर्थसंकल्प? तर निर्मला सीतारामन यांनी सादर केलेला आहे. आणि कधी सादर केलेला आहे? तर एक फेब्रुवारी या दिवशी, लक्षात ठेवा. कोणत्या देशाने ओपन ए आयच्या चॅट जी पी टीला मागे टाकून डीपसीक आर वन नावाचे नवीन ए I model launch केले आहे? तर कोणी केले, कोणत्या देशाने हे लॉन्च केले आहे? तर चीनने केले आहे. पहा मित्रांनो, यावरती आपण माहिती काढलेली आहे, लक्ष द्या. डीपसीक हे प्रगत ए I model आहे जे हँगझो येथील त्याच नावाच्या संशोधन प्रयोगशाळेने विकसित केले आहे. याची स्थापना ही दोन हजार तेवीसमध्ये लियांग वेनफेंग यांनी केली होती. हे जे ओपन ए आय आहे ते चॅट जी पी टीला मागे टाकून ॲपलच्या ॲप स्टोअरवर टॉप रेट केलेले मोफत ॲप बनले आहे. तर लक्षात ठेवा ही माहिती. पहिल्या महिला हॉकी इंडिया लीग दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर याचे विजेतेपद हे ओडिसा वॉरियर्स यांनी जिंकले. पहा मित्रांनो, यावरती आपण माहिती काढलेली आहे. सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ओडिसा वॉरियर्सने पहिले महिला हॉकी इंडिया लीग याचे विजेतेपद मिळवले. तर रांची येथे झालेल्या अंतिम सामन्यात ओडिसा वॉरियर्सने कोणाचा पराभव केला? तर J S W Soorma hockey club यांचा पराभव केलेला आहे. तर मित्रांनो, या स्पर्धेत सर्वश्रेष्ठ गोलकीपर कोण आहे? तर सविता पुनिया ही आहे. आणि सर्वोत्कृष्ट खेळाडू आहे ज्योती, ही आहे सुरमा हॉकी क्लब या संघातून. लक्षात ठेवा मित्रांनो ही संपूर्ण माहिती.
मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटतोय, माझी शिकवण्याची पद्धत आवडत असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून टाका आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. आपण आपल्या चॅनलवरती डेली करंट अफेअर्सचे व्हिडिओ घेऊन येत असतो, जे प्रत्येक परीक्षेसाठी महत्त्वाचे असतात. आणि मित्रांनो, आपण प्रत्येक प्रश्न हा स्पष्टीकरणासह पाहत असतो, जेणेकरून तुम्हाला ते एकदम व्यवस्थितपणे लक्षात येईल. तर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. Industrial Development Bank of India म्हणजेच I D B I bank, तर याचे एम डी आणि सी ओ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर राकेश शर्मा यांची नियुक्ती झालेली आहे. पहा मित्रांनो, I D B I बँकेच्या संचालक मंडळाने राकेश शर्मा यांची व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजेच एम डी आणि सी ओ म्हणून त्यांची तीन वर्षाच्या कार्यकाळासाठी पुनर्नियुक्ती केली आहे. इथे I D B आयचा उल्लेख झालेला आहे, तर त्याची स्थापना कधी झाली हे सुद्धा तुम्हाला माहीत असायला पाहिजे. तर त्याची स्थापना ही एक जुलै एकोणीसशे चौसष्टला झाली आहे आणि मुख्यालय आहे मुंबई या शहरात. इस्रोचे प्रमुख व्ही नारायणन यांनी लिक्विड प्रपोल्शन सिस्टम सेंटर याचे संचालक म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर एम मोहन यांची नियुक्ती केली. पहा मित्रांनो, पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एम मोहन यांची तिरुवनंतपुरम केरळ येथे लिक्विड प्रपोल्शन सिस्टम सेंटर म्हणजेच एल पी एस सीचे संचालक म्हणून नियुक्ती केली आहे. तर यांनी कोणाची जागा घेतली? तर त्यांनी डॉक्टर व्ही नारायणन यांची जागा घेतली आहे, जे चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रोचे अध्यक्ष बनले आहेत. पहा मित्रांनो, इस्रोचे सध्याचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? तर व्ही नारायणन हे आहेत, लक्षात ठेवा. उत्तराखंडमध्ये अडोतीसव्या राष्ट्रीय खेळ दोन हजार पंचवीसचे उद्घाटन कोणी केले आहे? तर याचे उद्घाटन हे नरेंद्र मोदी यांनी केले. पहा मित्रांनो, यावरती आपण संपूर्ण महत्त्वाची माहिती काढलेली आहे, तर नोट डाऊन करून घ्या. पंतप्रधान मोदींनी डेहराडूनमधील महाराणा प्रताप स्टेडियममध्ये अडोतीसव्या राष्ट्रीय खेळाचे उद्घाटन केले आहे. तर मित्रांनो, हे जे खेळ आहेत ते अठ्ठावीस जानेवारी ते चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत उत्तराखंडमधील आठ जिल्ह्यातील अकरा शहरामध्ये आयोजित केले जाईल. या खेळामध्ये छत्तीस राज्य आणि एक केंद्रशासित प्रदेश सहभागी होणार आहे, लक्षात ठेवा. या राष्ट्रीय खेळामध्ये किती राज्य? तर छत्तीस राज्य आणि एक केंद्रशासित प्रदेश सहभागी होणार आहे.
या खेळात पहिल्यांदाच योग आणि मल्लखांब याचा समावेश करण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, यावरती सुद्धा प्रश्न तयार होऊ शकतो. तर पहिल्यांदा अडोतीसव्या राष्ट्रीय खेळ दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या खेळाचा समावेश करण्यात आलेला आहे? तर योग आणि मल्लखांब याचा समावेश आहे, लक्षात ठेवा. आणि यंदाच्या राष्ट्रीय खेळ म्हणजेच अडोतीसव्या राष्ट्रीय खेळ दोन हजार पंचवीसचे थीम काय आहे? तर त्याची थीम आहे ग्रीन गेम्स, लक्षात ठेवा. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये I C C पुरुष test cricket of the year दोन हजार चोवीस हा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर हा पुरस्कार जसप्रीत बुमराह यांना मिळाला. तर पहा मित्रांनो, जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराहला प्रतिष्ठित सर गारफिल्ड सोबर्स पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तर त्यालाच I C C पुरुष क्रिकेट ऑफ the year दोन हजार चोवीस म्हणून ओळखले जाते, लक्षात ठेवा. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी लाला लजपतराय यांची कोणती जयंती आपण साजरी केलेली आहे? तर त्यांची एकशे साठवी जयंती साजरी केलेली आहे. पहा मित्रांनो, महान स्वातंत्र्य सेनानी लाला लजपतराय यांची जयंती ही अठ्ठावीस जानेवारी या दिवशी असते. त्यांना आपण पंजाब केसरी किंवा पंजाबचा सिंह म्हणून ओळखतो. तर पंजाब केसरी म्हणून प्रसिद्ध असलेल्या लाला लजपतराय यांची एकशे साठवी जयंती अठ्ठावीस जानेवारी रोजी साजरी करण्यात आली. सांभार महोत्सव दोन हजार पंचवीस कोठे आयोजित केला आहे? तर याचे आयोजन हे राजस्थान राज्यात करण्यात आले. नेक्स्ट क्वेश्चन पहा, भारताचा नवीन परदेशी भालाफेक प्रशिक्षक म्हणून कोणत्या ऑलिम्पिक पदक विजेत्याची नियुक्ती करण्यात आली आहे? तर सर्गेई मकारोव यांची नियुक्ती झाली. पहा मित्रांनो, ॲथलेटिक फेडरेशन ऑफ इंडियाने दोन वेळा ऑलिम्पिक पदक विजेता सर्गेई मकारोव यांची भारतीय राष्ट्रीय संघासाठी नवीन परदेशी भालाफेक प्रशिक्षक म्हणून नियुक्ती केली आहे. तर लक्षात ठेवा त्यांचे नाव. तर मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला आपला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करून टाका. तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा याचा फायदा होईल. आणि हो मित्रांनो, अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेतलं नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.